काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात वैष्णोदेवीकडे जाणाऱ्या भाविकांच्या बसवर रविवारी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात नऊ भाविकांचा मृत्यू झाला असून तेहतीस जण जखमी झाले आहेत. वैष्णोदेवी आणि शिवखोडी धामचे दर्शन करून परतत असलेल्या भाविकांच्या बसवर हा हल्ला करण्यात आला. या घटनेनंतर आज अकरा जून रोजी अहमदनगर बजरंग दल आक्रमक झालं. या आतंकवाद यांना पाकिस्तान आश्रय दिला जातो. या घटनेचा निषेध म्हणून पाकिस्तानचा झेंडा दिल्ली गेट येथे जाळून सदर घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. काय म्हणाले ते पाहूयात.
जून रोजी वैष्णोदेवी येथे जाणाऱ्या भाविकांच्या गाडीवरती इस्लामिक जिहादी आतंकवाद्यांना, पाकिस्तान पोषित आतंकवाद्यांना भाविकांच्या त्या बसवरती गोळीबार करत आतंकवादी हमला केला. या हमल्यात दहा ते पंधरा निष्पाप भाविक या ठिकाणी मरण पावलेले आहेत. आपण पाहिलं, तीनशे सत्तर कायदा हटल्यानंतर या ठिकाणी देशामध्ये एक आशेचं किरण निर्माण झालं होतं की या जिहादी आतंकवाद्यांचं इस्लामिक दहशतवाद हे भारतातून बंद होईल. या देशामध्ये लोकसभेच्या निकालानंतर ज्याप्रमाणे देशात हिरवा गुलाल उधळला गेला आणि या हिरवा गुलाल उधळणाऱ्या पाकिस्तानी मानसिकतेचे जिहादी प्रवृत्तीचे लोक यांनी या ठिकाणी जो उन्माद माजवला त्याचंच हे समर्थन या ठिकाणी या आतंकवाद्याच्या हमल्यामध्ये दिसून येत आहे. आपण आज देशामध्ये एक एक स्थिर सरकार जोपर्यंत दहा वर्ष होतं तोपर्यंत आपण पाहिलं होतं की कुठल्याही प्रकारचं जिहाद्यांचं, आतंकवाद्यांचं उन्माद करायची या ठिकाणी कुठल्या प्रकारची डेअरिंग होत नव्हती. आज निकाल कुठेतरी वेगळ्या प्रकारचं लागताना दिसत असताना या जिहादी मानसिकतेच्या इस्लामिक आतंकवाद्यांना हा भ्याड हल्ला त्या दिवशी शपथविधीच्या वेळेमध्ये घडून आणला. आम्हाला या भारत सरकारकडं आमची समस्त हिंदू समाजाच्या वतीनं एकच विनंती आहे की या पाकिस्तान प्रेमी जिहादी आतंकवाद्यांना ज्याप्रमाणे मागं सर्जिकल स्ट्राईक करून यांना ठेचलं होतं, त्याचप्रमाणे या भाविकांवर झालेल्या हल्ल्याचं उत्तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचप्रमाणे या पाकिस्तानला उत्तर द्यावं आणि याचा बदला घ्यावा. प्रमाणे आपण पाहिलं असेल, काल परवा आपल्या नगरमध्ये सुद्धा ज्याप्रमाणे हिरवा गुलाल उधळत या जिहादींनी उन्माद माजवायचा प्रयत्न केला. या देशामध्ये ज्या मानसिकतेनं हे प्रकार चालू आहे, तर यांना खतपाणी घालणारे हे जे काही नवीन निवडून आलेले खासदार आहेत, यांना वाटतं की या जिहाद्यांच्या जीवावरती आपण खासदार झालो, तर यांना बी इशारा आहे, देशाच्या सुरक्षेला, हिंदूंच्या सुरक्षेला जर तुमच्या माध्यमातून कुठं तडा जात असेल तर तुमचं सुद्धा फिरणं या ठिकाणी आम्ही बंद करू. तुम्हाला सुद्धा या ठिकाणी याचप्रमाणे आम्ही धडा शिकवू. जय श्रीराम.